नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर अ, आज आपण अ, badlapurला जाणार आहे भजनासाठी. अ, मी आता सध्या डोंबिवली स्टेशनला आहे. डोंबिवलीमध्ये माझं एक काम होतं, ते झालेलं आहे. काम करून आता मी ट्रेनची वाट बघतोय स्टेशनवरती. बदला ह्याच्यानंतरची ट्रेन आपली बदलापूर येणार आहे. बदलापूर ठळक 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 ठळक.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
काय बोलत काय समजत नाही.
गवळण निघाल्या पाण्याला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली पाण्याला. सरली पहाट झाली कोंबडा हरवला, रात सरली पहाट झाली कोंबडा हरवला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली बाजाराला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली बाजाराला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली बाजाराला. निघाली धोक्यात ग, गवळण निघाली धोक्यात ग, गवळण निघाली धोक्यात ग, गवळण निघाली धोक्यात ग.
आजूबाजूला
दिवस उगवला आणि गवळण निघाले बाजाराला, दिवस उगवला आणि गवळण निघाले बाजाराला, दिवस उगवला आणि गवळण निघाले बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा हरवला, रात सरली पहाट झाली कोंबडा हरवला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली बाजाराला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली बाजाराला, कोंबडा हरवला आणि गवळण निघाली बाजाराला.
उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी,
आला बाई दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी.
उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी आला बाई दिवस माथ्यावरी.
आला बाई दिवस माथ्यावरी ग, आला बाई दिवस माथ्यावरी. चला ग भर भरताना येईल
तर अडवेल वाटेला,
चला ग भर भरताना येईल
तर अडवेल वाटेला.
अडवेल वाटेला न फोडील दयाच्या माथाला, अडवित वाटेला न फोडील दयाच्या माथाला, अडवित वाटेला न फोडील दयाच्या माथाला. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. तूच आता ताई एकच साथी उरला, सारी परिवार तो माझ्या फिरला, सारा परिवार तो माझ्यावर फिरला, सारा परिवार तो माझ्यावर फिरला. तूच आता ताई एकच साथी उरला, सारा परिवार तो माझ्यावर फिरला, सारा परिवार तो माझ्यावर फिरला, सारा परिवार तो माझ्यावर फिरला. बाळा संगे गातो हो, बाळा संगे गातो मी तुझ्या भजन, बाळा संगे गातो मी तुझ्या भजन, मला
आला आभाळ गडगडला, आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला, आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
वायुदेवाचा पुत्र माझा अंजनीचा बाळ,
वायुदेवाचा पुत्र माझा अंजनीचा बाळ,
वायुदेवाचा पुत्र माझा अंजनीचा बाळ,
वायुदेवाचा पुत्र माझ्या अंजनीचा बाळ,
दिसे हो लाल फळ, त्याला दिसे हो लाल फळ,
त्याला दिसे हो लाल फळ,
विचार केला उड्डाण केला, विचार केला उड्डाण केला,
विचार केला उद्धार केला, विचार केला उद्धार केला,
पायाला गेला पायाला गेला सोन्याचा गोळा,
आमच्या भजनाचे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय भजन. आम्ही आता निघालो इथून, आता चाललोय ट्रेनने, ट्रेनमध्ये बसणार आणि ट्रेनने जाणार घरी. त्याला भेटू ट्रेनमध्ये, ट्रेनमध्ये मजा करू.
तुला खरं पाठ दुखते मी ती
चांदा आहे मला आपली,
चांदाल त्याला दे,
दीपाला दे ना ढोल,
चांदा आहे मला आपली.
चांदाल त्याला दे, चांदाल दे त्याला, चांदाल दे त्याला.
दीपाला दे ना ढोलक, दीपाला ढोलक. नाही दे, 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 दे.
अरे चाय हा दे चांदा.
थांब, तुझा काय संबंध होता सकवाचा?
हे घे, हे घे, हे घे, हे घे पकड.
मजा आहे ना, हे घेऊन जा नी. असं असं एक असं करू, असं करू.
वाजवायला तर येत वा-
तर काय असं नाही की आम्ही एकटाच काम करतो, हे पण काम करता, बघू शकतो.
तर आमच्या तिघा भावंडाचं अरे ग- गप ना, गप ना.
सॉरी
हा तर आमच्या आमच्या भावंडाचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आवडत असेल तर नक्की सांगा, आम्ही असेच अजून घेऊन येत राहू. पुढे चाललो. हा हा दिसतोय.
हा दिसतोय का? मोठा विषय येत आहे ना.
हे बोलतोय मी, दिसते का? खरं करता?
नो, नकली नकली आहे, नकली आहे, नकली नकली प्लास्टिक
स्कॅम होता रे हा, तर मोठा स्कॅम होता.
अरे पण खरंच विचार
प्लास्टिक
नाही नाही
ना, नकली.
नाही नाही प्लास्टिक आहे रे बाबा. थांब हलून बघ. उठ.
नाही बरोबर
अरे ते हालते.
प्लास्टिक आहे ना ते, प्लास्टिक
खोटा आहे,
अरे काय काका, असं काय
प्लास्टिक प्लास्टिक.
खोटा आहे, खोटा.
काका, आता काय तुम्ही
लोकांना आकर्षित करतात काका तुम्ही, हे चुकीचं आहे काका. तर आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि ट्रेनमध्ये बसण्याची व्यवस्था सगळी झालेली आहे. अजून आम्ही बदलापूरला जाऊ, जशी ट्रेन सुटेल तशी आम्ही भजन चालू करू. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण मजा येईल आणि आम्हाला पण मजा येईल.
तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख
करता तुझं दुःख करता अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. साऱ्या दुःखाची गाता मी कशी मी गाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता, बाप्पा मोरया.
जानुनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला ग मला उंदराचा.
इन्शुरन्स काढायला लागेल ना माझा. आता तर इन्शुरन्स मंडळाला सांगायला पाहिजे, काढायला लागेल, कारण की एकटाच वाजवतो ना.
No comment.
काय आलं?
अच्छा लगा क्या?
कैसा लगा बता.
एक नंबर. हा, एक नंबर आले का आपल्याला सांग. तू कशाला बोलतो रे?
मीच विचारलंय.
हा काळा भीती वाटते. सार्थक इकडे इकडे काय बोलतो, बोल ना.
भजन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ते नाही ते ना, आता तू काय बोलत आहे सांग.
कमेंट मध्ये सांगा मी कसं वाजवलं. मी दिसणार नाही तुम्हाला, मी अजिबात दिसणार नाही. फक्त तुम्ही तरी सांगा मला, महसूस करा तिथं त्या जागेवरती तुम्ही महसूस करा मी कसं वाजवलं, काय कसं, सर्व कमेंट मध्ये सांगा.
अरे अरे गप. हा ऐक ऐक आता मला.
बाय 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 बाय. धन्यवाद आल्याबद्दल आमच्या भजनाला. हा.
माझ्या पण करा. चला.
तर काही आमचा आजचा प्रवास संपलाय. भजन
काय ही आमची गावाला जाते हा?
आम्ही याच गाडीत जातो, आम्ही याच गाडीत जातो नेहमी नेहमी.
अमरावती एक्सप्रेस आमची गाडी. नाव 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 नाव.
तर आम्ही दमलेलो आहे खूप आणि आता आम्ही ठाणे स्टेशनला पोहोचलोय.
व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.